सभा असं सभा भरलेली आहे, हजारो लाखो लोक त्या ठिकाणी पाहण्याकरता आलेले आहेत. हा पाहण्याकरता आल्यानंतर त्यातला एक जरा शहाणा होता, तो म्हटला, का रे तुझं नाव काय? ते म्हणे, माझं नाव निवृत्ती. तुझं रे? म्हटलं माझं नाव ज्ञाना सोपान मुक्ताबाई. आणि असं नाव ऐकल्यानंतर तो म्हटला, अरे वा, नाव तर खूप सुंदर ठेवली एका बापानं. तेव्हा काय झालं होतं? आ लग्न करून पुन्हा संन्यास घेतला, पुन्हा ग्रस्ताश्रम स्वीकारला, तेव्हा याची अक्कल कुठे गेली होती? नाव तर फार चांगले ठेवले. त्या टायमाला पुन्हा दुसरा म्हटलं की अरे नावात काय? हा? नावात काय? नाव कोणी काही ठेवत. निवृत्ती म्हणे का तुका निवृत्ती झाला का? ज्ञानेश्वर म्हणू का तुका ज्ञानी झाला का? मुक्ताबाई म्हणजे कधी मुक्त झाली का? अरे नाव कोणी काही ठेवत, त्याच्यात काही पडेल नाही. हा पाहतो रेडा यायला लागला, त्या रेड्याचं पण नाव ज्ञान आहे. मग हा जसा पोपटासारखा बोलतो तसा तो रेडा बोलेल का? असं म्हटल्यानंतर ज्ञानोबाराय म्हटले, का बोलणार नाही? का बोलणार नाही? ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा. अरे त्याचा आणि माझा आत्मा. अरे लय चरचर करायला लागले पोरग, आणा बरं त्या रेड्याला. त्या रेड्याला आणलं आणि त्या ठिकाणी उभं केलं. आणि तू जसा बोलतो पोपटासारखा तसा बोलेल का? माऊली म्हटले बोलेल ना, सांगा काय बोलायला लावायचं. त्या टायमाला ते ब्राह्मण म्हणू लागले, आता बोलतोच ना तर काहीतरी अवघड सांग. त्या टायमाला ते म्हणू लागले, अवघड असं काही अवघड सांगायचं आता यांना. मग ते म्हणू लागले की त्याला ऋग्वेद बोलायला लाव बरं. त्या टायमाला ज्ञानोबराच्या समोर ते रेडा आणला. ज्ञानोबराने त्याच्या मस्तकावर हात ठेवला, मस्तकी प्रसाद देवणी केले सुखी. ज्ञानोबारायांनी त्या रेड्याला आज्ञा केली, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, मूळ तो शब्द प्रणवाचा. ज्ञानोबारायांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर तो रेडा वेद बोलू लागला.
रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, गर्व द्विजांचा हरविला, गर्व द्विजांचा हरविला.
त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला. सगळ्या ब्राह्मणाचा संदेह गमला, संदेह गमला, संदेह गेला, संशय गेला. त्या चमत्काराशिवाय नमस्कार नाही. सगळ्या पैठण नगरीमध्ये ज्ञानोबाराच्या नावाचा जयघोष झाला. ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ शुद्धीपत्र, आता तुम्हाला काय शुद्धीपत्र द्यावं, तुम्ही तर शुद्धच आहात. ही भ्रांती त्यांच्या मनातली निघून गेली आणि सगळे ब्राह्मण ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांना नतमस्तक झाले. आणि तशीच ती मंडळी पुन्हा आळंदीच्या दिशेनं आपेगावच्या दिशेने निघू लागले. आणि निघत असताना तो रेडा सुद्धा, ज्या रेड्याला ज्ञानोबारायाच्या हाताचा स्पर्श झाला तो रेडा आता तिथं राहायला तयार नाही, तो ज्ञानोबारायाच्या पाठीमागे जाऊ लागला. असं करता करता त्या रेड्याला घेऊन ज्ञानोबाराय आळे फाट्याजवळ आले आणि आळे फाट्याजवळ आल्यानंतर त्या रेड्याला सुद्धा ज्ञानोबारायांनी त्या पुनतांब्याला काय केली, समाधी देऊन, आळेला समाधी देऊन टाकली. तिथे आजही त्या रेड्याची कार्तिकी वारी सारखी काय भरते, यात्रा भरते. जगातील सगळी माणसं त्या रेड्याच्या मस्तकावर काय करतात, आपलं मस्तक ठेवतात. एवढा अधिकार प्राप्त झाला, हे उपकार ज्ञानोबारायचे आहे. आणि तसंच मग ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ जाऊ लागले. पुढे जात असताना एक प्रेत यात्रा चालली होती. काय चालली? एक प्रेत यात्रा चालली. राम नाम राम नाम सत्य अशी प्रेत यात्रा चालू आहे. एक माता माऊली हवा बारा घालायला लागली, रडायला लागली. अशी ती अंत्ययात्रा जात असताना ज्ञानोबारायनं पाहिलं आणि ज्ञानोबारायने विचारलं, का हो कोण आहे? म्हणे आमच्या गावाचा एक व्यक्ती वारला. म्हणे काय नाव आहे त्याचं? म्हणे त्याचं नाव सच्चिदानंद. आणि मग सच्चिदानंद म्हटल्यानंतर ज्ञानोबारायाने विचार केला, सच्चित आनंद, अरे जे कधी मरत नाही, ज्याचं अस्तित्व कधी संपत नाही, जे त्रिकाला बाधित आहे, असं जे स्वरूप आहे ते मरण कसं? ज्ञानोबारायाने सांगितलं की ठेवा खाली, ठेवा खाली म्हटल्याबरोबर ते खाली ठेवलं. आणि खाली ठेवल्यानंतर ज्ञानोबारायाने त्या सच्चिदानंद बाबाच्या मस्तकावरून, त्या प्रेतावरून हात फिरवला. हात फिरवल्याबरोबर ते मृत झालेलं सच्चिदानंद बाबा त्या तिरडीवर उठून बसले. उठून बसल्यानंतर मग तो चमत्कार सगळ्यांनी पाहिला. ज्ञानोबारायाच्या नावाचा जय जयकार केला. सगळे लोक मग मात्र जाऊ लागले. आणि मग सच्चिदानंद बाबा ज्ञानोबाराय विचारू लागले, बाबा आता काय ठरवलं तुम्ही? त्या टायमाला त्या सच्चिदानंद बाबाने सांगितलं की माऊली, तसं माझं आयुष्य संपलेलं होतं, आता मला मिळालेले जे आयुष्य आहे हे माझं नाही, हे तुमच्या कृपेचे पोसणे, जन्मोजन्मी तुका म्हणे, हे तुम्ही दिलेलं आहे मला, आता हे तुमच्या सेवेत मी घालणार आहे, तुम्ही सांगा मी काय करू. ज्ञानोबारायाने सांगितलं की सच्चिदानंद बाबा, आपण असं काहीतरी काम करू, असं काहीतरी कार्य करू की जगाचा उद्धार होईल, मग आपण ज्ञानेश्वरी लिहू. मी ज्ञानेश्वरी सांगतो, तुम्ही ज्ञानेश्वरी लिहा. आणि म्हणून सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. त्या सच्चिदानंद बाबानं आपल्या नेवसाला ज्ञानेश्वरी लिहिली. आणि ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर मग ज्ञानोबारायाने तो ग्रंथ पूर्ण केला. आणि पूर्ण ग्रंथ करून पुन्हा मात्र आळंदीच्या प्रवासाला निघाले. निघाल्यानंतर पुन्हा एक पुणतांबा नावाचं गाव लागलं. आणि जात असताना त्या ठिकाणी ती मुक्ताबाई म्हणू लागली की हे ज्ञानदादा, हे निवृत्ती दादा, अरे आपला रस्ता चुकला, अरे आपण रस्त्याने, गावाच्या रस्त्याने जायचो तर आपण स्मशानभूमीच्या रस्त्याने आलो. म्हणजे कसं काय? अरे हे पाहिलं, हे सगळे मडेच मडे, प्रेतच प्रेत पडलेले आहे. त्या टायमाला त्या ठिकाणी एक चांगदेवाचा सेवक होता. तो म्हटला, ए पोरी, आमच्या आश्रमाला स्मशानभूमी म्हणते का? अरे हा आश्रम आहे. अरे मग या आश्रमात मडे कसे काय आहे, प्रेत कसे काय आहे? ते म्हणले, तुला माहित नाही, आमचे महाराज योगीराज राजाधिराज चांगदेव महाराज, आणि त्या चांगदेव महाराजाचा हा आश्रम आहे. मग चांगदेव महाराजाच्या आश्रमात हे मडे कशाला? अग हे मडे आमचे महाराजांना जिवंत करतात. म्हणे हो, मग आता तुमचे महाराज कुठे? म्हणे आमचे महाराज आता समाधीला बसेल आहे. मग आता बाहेर कधी येणार? ते म्हणले 6 महिन्यानं. मुक्ताबाई म्हणले त्याला पहिली 6 महिने घासावी लागते वाटतं आणि मग जिवंत करतो वाटतं. त्या टायमाला तो शिष्य म्हणू लागला, ए पोरी, ले चरचर करायला लागली का, ले चबऱ्यावणी बोलायला लागली का? आमच्या महाराजाचा अधिकार साधा नाही, 6 महिने ते समाधीमध्ये असतात आणि मग शक्ती मिळवतात आणि मग या प्रेतांना जिवंत करतात. आमच्या महाराजाला नाव ठेवती, तुला काही येतं का? ते म्हणजे दाखवू का, दाखवू तुला काय येत होते. आणि मग दाखव बरं तू यातलं एखादं प्रेत जिवंत करून. अरे एखादं कशाला, सगळे दाखवते ना करून. आणि मग त्या मुक्ताबाईनं तिथलं एक हाड घेतलं आणि ते हाड असं प्रत्येक प्रेतावरून ओवाळलं, असं अंगावरून फिरवलं. ज्या ज्या प्रेतावरून ते हाड फिरवलं ते ते प्रेत जिवंत व्हायचं आणि पळून घरी जायचं. असं करता करता सगळे प्रेत उठवले, हातातलं हाड फेकून दिलं, त्याचं पण कुत्रं तयार झालं आणि ते घरी कॅन कॅन करत गेलं. एवढा मोठा अधिकार आमच्या मुक्ताबाईचा. आणि मग <clears throat> ही मंडळी पुन्हा पुढच्या प्रवासाला आळंदीला गेली आणि आळंदीला गेल्यानंतर इकडे 6 महिन्यानंतर चांगदेव महाराज समाधीतून बाहेर आले. पाहायला लागले तर आश्रम एकदम टकाटक, एकही प्रेत नाही, एकही मड त्या ठिकाणी नाही. त्या टायमाला चांगदेव महाराज विचारू लागले, का रे या 6 महिन्यात कुणीच मेले नाही का? ते म्हटले महाराज इतके जण मेले, इतके जण मेले, अहो इथं ठेवायला जागाच नव्हती, मग आता इथं एकही प्रेत नाही, याचं कारण काय? ते म्हणे अहो काल परवा एक 4 भावंड आले, त्यातली एक छोटीशी पोरगी आणि त्या पोरीने हे प्रेत जिवंत केले. असं ऐकल्यानंतर चांगदेवाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. कोण आहे, कुठले आहे असं विचारल्यानंतर ते सांगू लागले की ते आळंदीहून आळंदीला गेले, इकडं पैठणवरून आले, आळंदीचे आहेत असं म्हणतात. आणि मग त्या चांगदेवाला मनात विचार आला की यांचा अधिकार आपल्यापेक्षा मोठा असला पाहिजे. अरे मला 6 महिने साधना करावी लागते तेव्हा कुठे मी या प्रेतांना जिवंत करतो. पोरीने चालता बालता माणसं जिवंत केले, याचा अर्थ असा आहे की त्यांचा अधिकार माझ्यापेक्षा श्रेष्ठ असला पाहिजे. आणि चला मग आपल्याला त्यांना भेटायला जायचं.
भेटायला जायचं असं म्हटल्यानंतर चांगदेव महाराज भेटायला निघाले, पण हाताखालचे जे चमचे होते ते म्हटले, महाराज अहो 1400 वर्षाचं तुमचं आयुष्य, ते कालचे तेच भरपूर, आणि तुम्ही त्यांना स्वतः भेटायला जाता? नाही नाही नाही, कमीपणा नाही. आणि मग त्यांनी असं म्हटल्यानंतर चांगदेवाचा अहंकार जागा झाला. अरे खरंय, पोरं छोटे आहेत म्हणतात, मी 1400 वर्षाचा, 14 विद्या 64 कलाने युक्त असा मी, आणि मी स्वतःहून त्यांना भेटायला जाऊ. एक पोरग म्हणे, महाराज भेटायला जायचं नाही, मग त्यांना एखादं पहिलं पत्र लिहा. आणि पत्र लिहा म्हटल्यानंतर चांगदेवाला पटलं, पत्र घेतलं, पण काय लिहावं इथं डोकं बंद पडलं. आशीर्वाद लिहावा, अधिकाराने मोठे, दंडवत लिहावा, तर माझ्यापेक्षा वयानं लहान आहे, नेमकं काय करावं? एका शिष्याला बोलावलं, ते पत्र तसंच कोरं दिलं, तो घेऊन आला. आणि घेऊन आल्यानंतर ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ सोपान काका त्या ठिकाणी बसलेले होते. पाहतात तर पत्र कोर आहे. आणि कोरं पत्र पाहिल्यानंतर मुक्ताबाई म्हणू लागली, दादा काय रे पत्रामध्ये? त्या टायमाला निवृत्तीनाथ म्हणू लागले, काही नाही. पाहू दे, पाहिलं तर ते कोरच. आणि मग ती मुक्ताबाई म्हणू लागली, अरे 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 अरे, 14 वर्ष यानं नुसतं भाकरीच खाल्ल्या काय तुम्ही? 1400 वर्ष, हा 1400 वर्ष जगला, पण अजून कोरडाच राहिला, अजून याला काही अक्कल आली नाही. आणि मग असं म्हटल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणू लागले, अगं मुक्ता असं म्हणू नये, तो अधिकाराने मोठा आहे. 1400च्या 14 वेळेला त्याने काळाला पाठीमागं पाठवलं. हा, ज्याची बायको ऐकत नाही ते सुद्धा म्हणतात चांगदेव महाराज कोरडा, आपला अधिकार नाही. 14 विद्या 64 कला आणि युक्त तो चांगदेव महाराज. आणि मग ज्ञानोबाराय म्हणू लागले, जाऊ दे कोरडे तर कोरडं, काय हरकत नाही. अरे कोरडे तर त्याच्यावर काहीतरी लिहिता येतं, पण ज्याच्यावर पहिलीच विचारखानी करून टाकली त्याच्यावर काही लिहिता येत नाही. आणि मग मात्र ज्ञानोबारायाने त्याच्यावर 65 ओव्या लिहिल्या आणि तो कागद त्या शिष्याकरवी पुन्हा दिला. ते घेऊन आला आणि चांगदेवाने तो कागद काढला. स्वस्ती श्री वतेशु जो लपून जगदा भासू, ते 65 ओव्या त्याच्यावर लिहिल्या, त्याला चांगदेव 65 नावाचा ग्रंथ म्हणतात. आणि तो पाहिल्यानंतर त्याचा मात्र त्याला काही अर्थ कळेना. डोकं खाजवलं चांगदेवानं, पण त्याला एका ओवीचा काय एका शब्दाचा सुद्धा अर्थ कळाला नाही. आणि मग मात्र चांगदेवाला कळालं की आता आपण प्रत्यक्ष गेल्याशिवाय गत्यंतर नाही, आता आपण प्रत्यक्ष गेलं पाहिजे. आणि मग पुन्हा चांगदेव महाराज निघाले, पायीच निघाले. पायी निघाल्यानंतर पुन्हा जे आजूबाजूचे चमचे होते ते म्हटले, महाराज अहो पुढे पायी जात असतात का? अरे आपण कोण आहोत हे सुद्धा आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे.
मग अहो तुम्ही योगी आहात, तुमच्याकडे 14 विद्या 64 कला आहे, मग त्यांना सुद्धा एकदा जरा चांगली झलक दाखवू द्या. आणि मग काय करायचं, अहो आपण असं जाऊ की त्यांना सुद्धा आपल्याकडे पाहून धक्का बसला पाहिजे. मग त्या चांगदेवानं काय केलं, वाघाला बोलवलं. वाघावर सत्ता होती, वाघावर बसला, सापाचा चाबूक घेतला आणि तो वाघावर बसून ज्ञानोबराच्या भेटी करता निघाला. सगळा शिष्य संप्रदाय ज्ञानोबराच्या भेटी करता गेलाय. जय जयकार चालला, चांगदेव महाराज की जय, चांगदेव महाराज की जय. तो जय जयकार ऐकला. ऐकल्यानंतर मग मुक्ताबाई म्हणू लागली, आता आला वाटतो नाग घास. आणि मग पाहतात ते ज्ञानोबाराय म्हणतात चला आपल्याला आता जावं लागल. ज्ञानोबाराय मात्र त्या भिंतीवर बसलेले होते, चारी भावंड त्या भिंतीवर बसलेले होते. आणि मग आता आपल्याला जावं लागल असं म्हटल्यानंतर त्या भिंतीवरून उतरायला लागले आणि त्या विश्रांती वडाकडे जाऊ लागले. मुक्ताबाई म्हणू लागले, दादा पायी नाही जायचं, अजून एवढा चमत्कार केला, एवढं दाखवलं आपण त्याला, पण अजून त्याचा अहंकार गेला. मग मुक्ता काय करायचं, तो वाघावर बसून आला, तो हातात चाबूक घेऊन आला, पण त्याला दाखवून देऊ तुझी जी सत्ता आहे ती चेतनावर आहे. अरे पण माझ्या ज्ञानदादाची सत्ता ही अचेतन भिंतीवर सुद्धा आहे.
बैसोनियावरी चालविले भीती, चांग देवा प्रती दिले भेटी. निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, मुक्ताबाई चालविले
चालविली जड भिंती हरणी चांग याची, चांगदेवाचा गर्व हरण करण्याकरता ज्ञानोबराने भिंत चालवली, चमत्कार म्हणून चालवले नाही. ब्राह्मणांचा गर्व हरण करण्याकरता रेडा बोलवला, चांगदेवाचा गर्व हरण करण्याकरता भिंत चालवली. चमत्कारासाठी चमत्कार नाही, तर तो गर्व हरण करण्याकरता केलेला एक चमत्कार आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी त्या मुक्ताबाई म्हणू लागली की दादा आपण या भिंतीवर बसून जाऊ तेव्हा त्याला कळेल. आणि मग ज्ञानोबारायांनी त्या भिंतीला आज्ञा केली आणि अशी ती भिंत त्या विश्रांती वडापर्यंत ज्ञानोबाराय घेऊन गेले. आणि मग चांगदेवानं पाहिलं, अरे आपण एवढा मोठेपणा मिरवत या ठिकाणी आलो, एवढा मोठा शिष्य संप्रदाय घेऊन आलो, वाघावर बसून आलो, सापाचा चाबूक घेऊन आलो, पण शेवटी आपण चेतनावरच सत्ता गाजवली. पण ज्ञानोबारायचा एवढा मोठा अधिकार, चालविली जड भिंत, जड भिंत अशा प्रकारची ज्ञानोबारायांनी चालवली. आणि मग चांगदेवाचा जो उरला सुरला अहंकार होता तो सुद्धा गणित गात्र झाला, वाघावरून उतरला आणि चांगदेवाने मात्र आले लोटांगणे चांगदेव.
चांगदेव.
ज्ञानोबारायाला लोटांगण घातलं आणि माफी मागू लागला. मुक्ताबाई मात्र त्या चांगदेवाला सांगू लागली की अरे 1400 वर्ष जगला पण आतापर्यंत कोरडाच राहिला, याचं कारण असं आहे की तो गुरु केला नाही. आणि मग मुक्ताबाईने त्यांना चांगदेव महाराजांना अनुग्रह दिला आणि मग तो चांगदेव महाराज म्हणू लागला, चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो. मुक्ताईचा पहा तुम्ही, कुठे 6-7 वर्षाची आमची मुक्ताबाई आणि कुठे 1400 वर्षाचा चांगदेव मुक्ताबाईच्या पायावर नाक घासू लागला, अनुग्रह घेतला आणि मग कुठंतरी आपल्या जन्माचं सार्थक झालं. हे मात्र चांगदेवाच्या लक्षात आलं. ज्ञानोबारायाने ती भिंत चालवली. अशा करता करता त्या चांगदेवाला सुद्धा उपदेश केला आणि मग मात्र ज्ञानोबारायाने असे अनेक चमत्कार केले. ज्ञानोबारायाच्या संपूर्ण जीवन चरित्र जर आपल्याला पाहायचं असेल तर खऱ्या अर्थानं 7 दिवस सुद्धा कमी पडतील, इतकं ज्ञानोबारायाचं अगाध चरित्र आहे. आपण या 2-5 अर्ध्या एका घंट्यामध्ये आपण काय पाहणार आहोत? ज्ञानोबारायाचं चरित्र अगाध आहे. अरे या पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, तरी ज्ञानोबारायाचं वर्णन होणार नाही, इतकं अगाध आहे. विठाला विठाला.
विठ्ठल.
आणि अशा प्रकारे ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला, भिंत चालवली, असे अनेक चमत्कार केले. आणि नंतर मग ज्ञानोबारायांनी तीर्थयात्रा केली. हा एक खूप मोठा प्रसंग आहे. काशीमध्ये काही घटना घडल्या तोही प्रसंग आहे. नामदेवरायासोबतचे काही चमत्कार आहेत, काही अनुभव आहेत. हे सगळं ज्ञानोबारायांनी 4 धाम सप्तपुऱ्या हे सगळं सगळं केलं आणि सगळं करून मग ज्ञानोबाराय पुन्हा मग मात्र आळंदीला आले. आणि आळंदीला आल्यानंतर एकादशी कार्तिक मध्ये एकादशी आली आणि पंढरपूरच्या वारीला ज्ञानोबाराय गेले. आणि आता मनामध्ये विचार केला की आता ज्याच्याकरता आपण या ठिकाणी आलो होतो ती तीर्थयात्रा झाली, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ झाला, हरिपाठासारखा ग्रंथ झाला, अमृतानुभव झाला, चांगदेव 65 सारखा ग्रंथ झाला. आता मात्र कुठंतरी आता आपण थांबलं पाहिजे असा ज्ञानोबारायांच्या मनात विचार आला. आता आपण पुढचा थोडासा समाधीचा प्रसंग पाहणार आहोत. वेळही भरपूर झालेला आहे, म्हणून एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण सर्वांनी मोठ्या प्रेमाने एकदा भजन करा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.